शब्द वापरला जातो ना दादा, प्रेताला हाच शब्द प्रयोग त्या ठिकाणी केला जातो. कोणता? वाटी लावणं. आणि एखादी मुलगी सासरला निघाली तिच्यासाठी सुद्धा तोच शब्द प्रयोग केला जातो. कोणता? तुमच्याकडे काय म्हणतात? वाटी लावणंच म्हणतात ना. हा, मुलीला वाटी त्या ठिकाणी लावल्या जातं दादा. फार वाईट प्रसंग असतो जीवनातला हा. लहान असते बिचारी, सगळं काही माझं माझं करत असते. माझ्या आईचं घर आहे, माझ्या बाबाचं घर आहे, हे माझं घर आहे, माझे बाबा आज मला ड्रेस आणणार आहे, माझी आई आज मला नवीन काहीतरी खायला आणणार आहे. सगळं माझं माझं करत असते दादा. जोपर्यंत लहान असते, जोपर्यंत तिला कळत नाही ना दादा, तोपर्यंत सगळ्या गोष्टींना माहेरच्या माझं माझं करत असते दादा, माझं माझं करत असते. पण जसजशी ती मोठी व्हायला येते तस तसं तिच्या लक्षात येतं हे सगळं काही आपलं नाहीये. एक ना एक दिवस आपल्याला दुसऱ्याच्या घरी जायचं आहे. मी जरी या घरची लाडकी असले तरी मला दुसऱ्याच्या घरी जायचं आहे. मूळ स्वर्ग आहे. लेक लाड लेक लाडकी या घरचे, लेक लाडकी या घरचे, होणार सून मी त्या घरची, होणार सून मी त्या घरची, होणार सून मी त्या घरची. लेक लाडकी या घरची, लेक लाडकी या घरचे, होणार सून मी त्या घरची, होणार सून मी त्या घरची, होणार सून मी त्या घरची. लेक लाडकी या घरचे, होणार सून मी त्या घरचे, होणार सून मी त्या घरचे, होणार सून मी त्या घरचे. हळूहळू लहानची मोठी होत असते, प्रत्येक गोष्टीला माझं माझं करत असते दादा. पण एक एक दिवस तिच्या लक्षात यायला लागतं, आपण जरी या घरातले लाडकं असलो, आपण जरी मायबापाचे लाडके असलो तरी आपल्याला एक ना एक दिवस सासरला जायचं आहे, परक्याची सून आपल्याला त्या ठिकाणी व्हायचं आहे. जस जसं कळायला लागतं दादा तसं तसं माहेरच्या वस्तूंना माझं माझं म्हणायचं कमी करते.
जीवनामध्ये बाप कधी रडत नाही दादा. मुलगी एकुलती एक असो नाही तर दहा असो, असं म्हणतात बाप फार कठोर असतो, परंतु जीवनात एका वेळेला बाप हरतो ते म्हणजे फक्त आणि फक्त मुलगी सासरला जाताना. पार्वती आई साहेब ज्यावेळेस लग्न लागल्यानंतर सासरी जाण्यासाठी निघाल्या, पर्वत राजासारखा पहाडासारखा बाप सुद्धा त्या ठिकाणी ढस ढसा ढस ढसा ढस ढसा अश्रू त्या ठिकाणी गाळतोय दादा. मैना माता रडते. पर्वत राजा आपल्या मुलीचा हात शिवजीच्या हातामध्ये देताय आणि सांगताय, सांभाळा आमच्या मुलीला, जीव लावा. फार दूरवर त्या ठिकाणी दोघंही डोलीमध्ये बसतात. शिवजी आणि पार्वती कैलास पर्वतावरती जाण्यासाठी निघतात. मैना माता आणि पर्वत राजा डोलीच्या पाठीमागं चालतात, फार दूरपर्यंत चालतात, परत रिटर्न येतात. पहाडासारखा बाप दादा पर्वत राजा एका मंडपाच्या खांबाला धरतो आणि ढस ढसा ढस ढसा त्या ठिकाणी रडत असतो. दुश्मनाची जरी मुलगी असेल ना दादा, दुश्मनाची मुलगी सासरला जाताना दुश्मनाच्या डोळ्यात सुद्धा अश्रू येतात. एका जणाला मी विचारलं होतं का हो दादा, तुम्ही मुलीच्या हळदीलाही उपस्थित होते, लग्नालाही उपस्थित होते, सर्व कामाला त्या ठिकाणी उपस्थित होते, वाढायला उपस्थित होते म्हटलं, आणि तुम्ही वाटी लावायला का नव्हते मुलीला? तो म्हटला, ताई मुलगी माझी असो वा मुलगी कुणाचीही असो, परंतु ज्या ठिकाणी मुलगी वाटी लावल्या जाते त्या ठिकाणी मी कधी उपस्थित राहत नाही म्हटलंय. फार झालं तर मी ज्या ठिकाणी प्रेत यात्रा असेल, अंत यात्रा असेल, त्या ठिकाणी मी रात्र रात्र थांबतो, प्रेताची सर्व कामे मी करतो. एखाद्या ठिकाणी खून झाला, काही जर झालं तर रात्र रात्र मी एकटा प्रेताजवळ थांबलेला असतो, पण मुलीला वाटी लावताना मी कधीही थांबत नाही. म्हटलं असं का रे दादा, मुलीला वाटी लावताना थांबत नाही आणि प्रेताजवळ रात्र रात्र थांबतो, असं का बरं? त्यानं एवढं गोड उत्तर दिलं दादा, एवढं गोड उत्तर दिलं. तो म्हटला, ताई प्रेत मेलेलं असतं म्हटले, प्रेत शांत पडलेलं असतं, बाकी सर्व लोक त्या प्रेतासाठी रडत असतात म्हटले, प्रेत रडत नसतं. पण मुलगीला वाटी लावताना म्हटले मुलगीही रडत असते, प्रेतही रडत असतं आणि सर्व लोक त्या ठिकाणी मुलगीही रडते आणि अख्खा समाज रडत असतो दादा, अख्खा समाज रडत असतो. कितीही दुश्मन जरी असला दादा, तरी रडतो. एकदा आमच्या गावाकडं आम्ही बसने त्या ठिकाणी प्रवास करत होतो दादा. एक मुलगी नेटकेच त्या ठिकाणी लग्न होऊन पहिल्या मुळाला सासरचे लोक तिच्या एक माणूस त्या ठिकाणी घ्यायला आलेला होता बसमध्ये आणि वडील तिचे बस स्टँडवरती तिला सोडवण्यासाठी आले होते. आपली मुलगी लग्न होऊन पहिल्याच मुळाला अनोळखी माणसासोबत त्या ठिकाणी बसमध्ये पाठवायची होती. मुलीला बसमध्ये त्या बापानं चढवलं आणि समोरच्या सीटवरती त्या ठिकाणी जाऊन बसवलं. ज्यावेळेस बस निघणार दादा, मुलगी उठून उभी राहिली आणि बापाच्या गळ्यामध्ये घट्ट मिठी मारून त्या ठिकाणी मोठ मोठ्याने ढसढसा रडायला लागली. फक्त मुलगी रडत होती असं नाही दादा, पहाडासारखा बाप पण तो ढसाढसा रडत होता. फक्त बाप रडत होता असं नाही महाराज, बस मधला प्रत्येक आणि प्रत्येक व्यक्ती रडत होता. फक्त बस मधले लोक रडत नव्हते दादा, फक्त बस मधले लोक रडत नव्हते. स्वतः मी माझ्या डोळ्यानं पाहिलं, ड्रायव्हर सुद्धा स्टेअरिंग वरती त्या ठिकाणी डोकं टेकवून ढसढसा रडत होता. मी विचारलं, ड्रायव्हर दादा सगळे लोक रडताय ठीक आहे, पण तुम्ही का रडताय? तो म्हटला, ताई पंधरा दिवसानं मलाही माझ्या मुलीला असंच वाट लावायचं आहे, असंच वाट लावायचं आहे. म्हणून माई बाप हो, आयुष्यामध्ये बाप कधी रडत नाही दादा, परंतु एकुलती एक मुलगी सासरला वाटी लावताना मात्र ढसढसा अश्रू गाळत असतो. आईचं वर्णन सर्व कवींनी केलं, सर्व संतांनी केलं, पण त्या बापाचं उपकार आम्ही मानायला तयार नाही. आई घराचं मांगल्य असते दादा, आई घराचं मांगल्य असते, पण बाप घराचं अस्तित्व असतो दादा, बाप घराचं अस्तित्व असतो. जन्म देणारी आई सगळ्यांना माहीत असते दादा, सगळ्यांना माहीत असते, पण जन्मदात्या बापाला आम्ही लगेच विसरतो. पार्लरला जाण्यासाठी मुलीला शंभर रुपये देईल दादा, सलूनला जाण्यासाठी मुलीला शंभर रुपये देईल, पण स्वतः दाढी करण्यासाठी अंगाचा साबण संपलेला असेल तर कपड्याच्या साबणाने दाढी करणारा तो बाप असतो आणि त्या बापाला आम्ही लगेच विसरतो दादा, लगेच विसरतो. तुम्ही जरूर म्हणा, भगवान श्रीकृष्ण परमात्म्याला देवकीने जन्म दिला, तुम्ही जरूर समजा दादा, जरूर समजा. पण त्याच धावपळीच्या काळामध्ये भर पावसामध्ये पुरातून पलीकडे नेणाऱ्या भगवान श्रीकृष्णाला टोपलीमध्ये ठेवून पलीकडे नेणाऱ्या वसुदेवाला मात्र कदापि विसरू नका दादा. बाप जीवनामध्ये फार अनमोल आहे दादा, फार अनमोल आहे.
तुम्ही जरूर जरूर समजा, रामकथेमध्ये प्रभू श्री रामचंद्रजींना माता कौशल्याने जन्म दिला, पण त्याच धावपळीच्या काळामध्ये राम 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 म्हणत तर फडून मरणाऱ्या दशरथाला मात्र कदापि विसरू नका. जरूर आईला किंमत द्या, जरूर आईवरती नितांत प्रेम करा, पण बापाला मात्र विसरू नका दादा. जीवनामध्ये छोटंसं संकट आलं तर आई ग म्हणतो, काटा टोचला की पटकन आईचं नाव तोंडात येतं, पण रस्त्यावरती एखादा मोठा भयंकर ऍक्सिडेंट होऊ द्या, बाप रे असा शब्द आमच्या मुखारविंदातून बाहेर पडत असतो. जरूर आईचं वर्णन करा. दहावीच्या बारावीच्या एक्झाममध्ये बोर्डाच्या पेपरमध्ये जर बाळूचा एक नंबर आला तर आई सर्व गावाला सांगत फिरते, माझ्या बाळूचा एक नंबर आला, माझ्या बाळूचा पहिला नंबर आला, माझ्या बाळूचा पहिला नंबर आला. परंतु पाठीमागच्या दरवाजानं जाऊन पेढ्याचा बॉक्स आणून सर्व गावाला पेढे वाटणारा बाप आम्ही क्षणात विसरतो दादा, क्षणात विसरतो. म्हणून आईचं वर्णन नक्की करा, पण जन्मदात्या बापाला विसरू नका दादा. मुलीला कपडे घेण्यासाठी पाचशे रुपये देईल, मुलाला कपडे घेण्यासाठी पाचशे रुपये देईल, नसले तरी देईल, पण स्वतःच्या बनियांची चाळणी चाळणी होऊन जाते दादा, पण फाटलेली बनेल असते तरी दुसरी घेण्याचा प्रयत्न करत नाही दादा. त्या बापाला आम्ही विसरतो, क्षणात विसरून जातो. म्हणून विनंती असेल महाराज, विनंती असेल, मेल्यानंतर श्राद्धन दशक्रिया करण्यापेक्षा जिवंत असताना माई बापाचं श्राद्ध करा. जिवंत असताना, तुम्ही म्हणाल जिवंत असतानाचं कोणतं श्राद्ध असतं, कोणती दशक्रिया असते? जिवंत आहे तोपर्यंत त्यांना जे अपेक्षित आहे ते पुरवण्याचा प्रयत्न करा, ते पुरवण्याचा प्रयत्न करा. ही तर खरी श्राद्धन दशक्रिया आहे. मेल्यानंतर सगळ्या गावाला आपण पंचपक्वानाचं भोजन देतो, उपयोग नाही, फायदा नाही त्यात काही. जिवंत असताना माईबापाचं खरं श्राद्धन दशक्रिया करा, त्यांना जे हवंय ते द्या, वेळेवरती द्या. मी असं म्हणेल दादा, लहान असताना आपण आपल्या आईचं फार वेळा अंथरूण ओलं केलं असेल, फार वेळा आपण, मी फक्त कीर्तनात कथेत सांगायचे, आई बाळाला अंथरूण केल्यानंतर, अंथरूण ओलं केल्यानंतर आई बाळाला कोरड्या जागेवरती निजवते, स्वतः ओल्या जागेवरती त्या ठिकाणी झोपते, हे फक्त कीर्तनात सांगत होते, पण हे आई झाल्याशिवाय कळत नाही दादा, नाही कळत.
लेकरावरती माईबापाचं काय प्रेम असतं दादा. मी असं म्हणेल, लहानपणी आपण किती वेळेला आईचं अंथरूण ओलं करतो आपल्यालाही माहीत नसतं दादा, आपल्यालाही माहीत नसतं. म्हातारपणाला जर एखाद्या वेळेस त्यांच्या त्यांना खोकला आला, त्यांना जर थुंकी आली तर आपण किळस करतो, किळस करतो दादा. पण सांगून जाईल तुम्हाला, रामकथेतला आजचा संदेश असेल, माईबापाचे जर हातपाय थरथरत असेल, डस्टबिन दूर असेल, थुंकण्याचं भांड त्यांचं थोडंसं बाजूला असेल, डस्टबिन पर्यंत ते जाऊ शकत नाही, थुंकण्याच्या भांड्यापर्यंत ते जाऊ शकत नाही, अशा वेळेला त्यांच्या तोंडापर्यंत थुंकी आलेली आहे, भांड दूर आहे. तुमचे हात जर समोर असेल ना दादा, हात जर समोर असेल ना तर तुमचे दोनही हात त्यांची थुंकी झेलण्यासाठी समोर करा. मी नक्की सांगेल, रामकथा सांगून जाते दादा, ज्या वेळेला तुम्ही तुमचे दोन हात त्यांची थुंकी झेलण्यासाठी समोर कराल ना, त्याच हाताने तुमचा आयुष्यभराचा तुम्हाला आशीर्वाद देऊन गेल्याशिवाय राहणार नाही माई बाप, काही होणार नाही. आपण लहान असताना आपल्या माईबापांना आपल्यासाठी फार कष्ट सहन केलेले असतात, फार कष्ट सहन केलेले असतात. म्हणून म्हातारं झाल्यानंतर सहज आपण त्यांना काहीही बोलून जातो दादा, खपाखप शब्दरूपी बाणांनी, तुम्हाला तर काही कळतच नाही. अरे बाबा, मायबाप होते म्हणून तू सगळं विश्व पाहू शकला. दुर्दैव या समाजाचं आहे, बरेच मुलं मायबापाला सहज बोलून जातात, तुम्ही काय केलं आमच्यासाठी, काय केलं आमच्यासाठी तुम्ही? अरे बाबा, तुला एवढं विश्व दाखवलं, हे काय कमी झालं का? कमी झालं दादा, कमी नाही झाला. म्हणून विनंती असेल, रामकथेतला संदेश असेल दादा, मायबाप ज्याच्या घराच्या बाहेर असतील, मागे झालं पाहू नका पण पुढे जामीन आहे. तुका एका हातानं टाळी वाजवत नाही. म्हाताऱ्या माणसांनी पण तरुण मंडळींना समजून घेत चला. घरात समन्वय असणं फार गरजेचं आहे. एका हातानं कधी टाळी वाजत नाही. माईबापांनी सुद्धा लेकाला सुनाला समजून घेण्याचा प्रयत्न करा आणि मुलानं आणि सुनेने सुद्धा माईबापांना समजून घेण्याचा प्रयत्न करा दादा, प्रयत्न करा. हे राम कथा कथा आम्हाला शिकवते.